मित्रांनो नमस्कार. गेल्या चार सहा महिन्यापासून सोशल मीडियावर किंवा प्रसारमाध्यमामध्ये सगळ्यात जास्त चर्चेत असलेली योजना जर कुठली असेल सरकारची तर ती म्हणजे लाडकी बहीण. लाडकी बहीण योजनेच्या संदर्भात दररोज नवीन नवीन वेगळे वेगळे अपडेट्स येत असतात. मग ते अपडेट काही सत्यतेला धरून असतात, काही चुकीचे असतात, काही संभ्रम निर्माण करणारे असतात. मात्र लाडक्या बहिणीच्या संदर्भात संक्रांतीला बऱ्याच न्यूज पोर्टलनी बातम्या दिल्या की आज संक्रांतीची भेट म्हणून तीन हजार जमा झाले, या बँकांना आदेश दिले, त्या दहा जिल्ह्यात जमा झाल्या, अशा वेगवेगळ्या अनेक खोट्या बातम्या आल्या. मात्र याबाबतची सत्य आणि वस्तुस्थिती नेमकी काय आहे, तर ज्या जिल्ह्यामध्ये या लाडक्या बहिणीच्या अर्जाबाबत तक्रारी दाखल झाल्या तर त्याची पडताळणी करून असे जवळपास साठ लाख महिलांचे अर्ज यातून बाद होणार आहेत, हे आता जवळपास नक्की झालेलं आहे. आणि या योजनेच्या निकषात न बसणाऱ्या महिलांसाठी सुद्धा जे काही सरकारचं महिला आणि बाल विकास मंत्रालय आहे तर या संबंधित प्रशासनाने याबाबत आपली तंबी दिलेली आहे. जे महिला आणि बाल कल्याण विभागाचे जे सचिव आहेत अनुप कुमार, तर यांनी याबाबत निर्देश दिलेले आहेत की निकषात न बसणाऱ्या महिलांनी स्वतःहून आपला हक्क किंवा दावा सोडावा, तसं सरकारला कळवावं किंवा संबंधित प्रशासकीय डिपार्टमेंटला कळवावं की मी या योजनेवरील जशी गॅसची सबसिडी आपण सोडली होती तशी या योजनेच्या वरील हक्क सोडावा. अन्यथा ज्या महिला सोडत नसतील आणि पडताळणी झाली आणि त्या जर निकषात बस बसत नसतील तर अशा महिलांकडून दंडासह ती रक्कम वसूल केली जाईल. त्यांना महिला आणि बालकल्याण विभागाच्या लेखा शीर्षावर ती रक्कम भरण्यास भाग पाडलं जाईल. म्हणजे आमच्या महिलांनी मग आता हे निकषात बसतो नाही बसतो याची तपासणी नेमकी कुठे करायची, तर त्याच्यासाठी महिला आणि बालकल्याण विभागाचं जे काही ऑफिस असेल तर त्या ऑफिसला, कार्यालयाला भेट द्यायची, मग तालुक्याच्या ठिकाणी किंवा जिल्ह्याच्या ठिकाणी, किंवा त्याच्या महिला आणि बालकल्याण विभागाच्या अधिकृत जे काही महाराष्ट्र सरकारचं संकेतस्थळ आहे तर त्या ठिकाणी जाऊन निकषाची पडताळणी करायची, किंवा योजनेच्या पात्रतेसाठी आवश्यक जे काही कागदपत्र आणि अटांची जी काही यादी सरकारने उपलब्ध केली होती ऑनलाईन तर त्याची ऑनलाईन पडताळणी करायची. म्हणजे इकडं एकीकडं आमच्या महिलांना साधा मोबाईल नंबर आमच्या शेतकऱ्यांना मोबाईलमध्ये सेव्ह करता येत नाही आणि त्यांनी हे सगळे कुटाणे करायचे. म्हणजे काही महिलांनी तर याबाबत अशा प्रतिक्रिया दिल्या की एक सरकारकडे आम्ही कुठली मागणी केली नव्हती, मात्र सरकारला जर थुकलेला थुका चाटायची जर सवय असेल तर सरकारने खुशाल आमच्यावर कारवाई करावी, मात्र आम्ही कुठलेही पैसे भरणार नाही, असं बऱ्याच महिलांनी अशा प्रतिक्रिया दिलेल्या आहेत. म्हणजे सरकार नेमकं हे कशासाठी योजना राबवते, सरकारकडे कोणी काही भीक मागितली नव्हती, मात्र सरकारने ती दिली. निवडणुका डोळ्यासमोर ठेवून मतदान आकर्षित करण्यासाठी धडाधड महिलांच्या खात्याला पैसे जमा केले. आता निवडणुका संपल्या की हे जमा करा, ते जमा करा. म्हणजे आमच्या महिलांनी त्याच वेळेस आम्ही प्रश्न उपस्थित केला होता की आमच्या महिलांनी शेतातली निंदा खुरपणाची आणि शेतीच्या हंगामाची कामं करायची का रिकामी कामं धंदे सोडून तुमच्या या चोट्ट्या योजनांच्या मागे लागायचं? मात्र याबाबत आमच्या आमदाराला कोणी प्रश्न विचारणारा नाही, संबंधित जिल्हा परिषद सदस्य किंवा जिल्हा प्रशासनाला याबाबत कोणी प्रश्न विचारणारा नाही. मुख्यमंत्री आणि हे सगळे जे काही सरकारचे जे काही शासनकर्ती जमात आहे तर ही सगळी बेश्रम आणि पोटगी झालेली आहे. फक्त सोशल मीडियावर वेगवेगळे स्टेटमेंट द्यायचे आणि त्या चर्चा रंगवायच्या, बाकी याच्याशिवाय दुसरं काही काम नाही आहे. तर सरकारला म्हणावं की तुम्हाला ज्या पद्धतीनं वसुली करायची ती वसुली करा, काय पडताळणी करायची ते करा, परंतु ह्या अशा माध्यमातून काही वेगवेगळ्या फुसक्या सोडू नका की जेणेकरून आमचे सामान्य लोक संभ्रमित होतील, कामधंदे सोडून तुमच्या योजनांच्या मागे लागतील. अशा ह्या फसव्या योजना सगळ्या तर बंदच केल्या पाहिजे आणि श्रमाला आणि शेतमालाला प्रतिष्ठा दिली पाहिजे, दाम दिलं पाहिजे योग्य ते. तुम्हाला याबद्दल काय वाटतं ते कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.